रेशन कार्ड काढण्यासाठी 1,500ची लाच, बार्शीत डाटा एंट्री ऑपरेटरला अटक. पिवळ्या रेशन कार्डवर धान्य सुरू करण्यासाठी 1500 रुपयांची लाचेची मागणी करून 1500 रुपये स्वीकारताना बार्शी तहसील कार्यालयातील पुरवठा शाखेतील डाटा एंट्री ऑपरेटरला सोलापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. वर्षा भगवान काळे, मुक्काम पोस्ट कंदलगाव रोड, सायली हॉटेल शेजारी, बार्शी असे लाच स्वीकारलेल्या महिलेचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, तक्रारदार यांच्या पिवळ्या रेशन कार्डवर धान्य मिळत नसल्याने तक्रारदार यांनी बार्शी तहसीलदार कार्यालय पुरवठा शाखा येथील डाटा एंट्री ऑपरेटर यांना भेटून लेखी अर्ज 14 जून 2024 रोजी दाखल केला होता. यावेळी डाटा एंट्री ऑपरेटर काळे यांनी अर्ज स्वीकारताना 1500 रुपये लाचेची मागणी करून अर्ज व पैसे घेऊन 18 जून 2024 रोजी बोलावले होते. त्यावरून 18 जून रोजी काळे यांनी पडताळणी कारवाईमध्ये रेशन कार्डवर धान्य सुरू करण्यासाठी 1500 रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईवरून बार्शी शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक Ganesh Kumbhar, police head constable Shirish Kumar Sonawane, police Naik Santosh Narote, police शिपाई रवी हाटकिळे, श्याम सुरवसे आदींनी यशस्वी केली.